श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे चिजलिंग. तर आज आपण करणार आहोत लहान मुलांच्या आवडीचे चिजलिंग. तर त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे, 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, याच मापाने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी इथे मी चीज क्यूब घेतलेले आहे, 3 चीज क्यूब लागतील याच्यासाठी. बटर लागेल 2 मोठे टेबलस्पून, खायचा सोडा खार 2 चिमूट, चवीनुसार मीठ लागेल आणि दूध लागेल. आपल्याला हे दुधामध्ये मळायचे, तर याच मापाने आपण 1.25 कप दूध घ्यायचे. तर आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करू. तर आपण हे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 कप हा मैदा. शक्यतो चिजलिंग मैद्याचेच करतात, पण आपण इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतले आणि 1 कप मैदा घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आपण या पिठामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालू आणि पीठ असं चांगलं मिक्स करून घेऊ मीठ घातलेलं. आता आपण याच्यात घालणार आहोत बटर. हे फ्रीजमधनं काढलेलंच बटर आहे, डायरेक्ट काढून हे घ्यायचे. आता आपण याच्यामध्ये हे चीज क्यूब किसून घालायचे. तर आपण हे चीज क्यूब हे जे असे असतात ना तेच घ्यायचे आहेत आपल्याला, ते मोझरेला वगैरे चीज नाही घ्यायचे, असेच चीज घ्यायचे आहेत. तर आपण हे किसून घेऊया. याला 3 चीज क्यूब घालायचे, तर आपल्या आवडीनुसार, पण चीजमुळे छान मस्त स्वाद येतो त्याला. तर आता अशा प्रकारे मी आता हे दुसरे 2 चीज क्यूब पण घालून घेते. हे बघा, आता मी हा दुसरा चीज क्यूब टाकते. हे बघा, आता हा तिसरा चीज क्यूब घालत आहे किसून. अशा प्रकारे मी 3 चीज क्यूब टाकलेले आहेत. हे बघा, मी चीज किसून घेतलं आहे, बटर पण घातलेलं आहे, अमूल बटर. आता आपल्याला काय करायचे, खायचा सोडा खार 2 चिमूट मी घेतलेला आहे असा. हा बघा, हा आता मी त्याच्यात टाकते. आता आपल्याला हे दुधामध्ये मळायचे. हे बघा, आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. बटर, चीज सगळं हे पिठामध्ये सर्व मिळून घ्यायचे आपल्याला हे सगळं, आणि आपल्याला हे दुधात मळायचे. हे बघा, आता मी पीठ सगळं म्हणजे बटर, चीज सगळं पिठामध्ये सगळं मिक्स करून घेतलं, सगळं असं मिळून घेतलं. आता आपण थोडं थोडं दूध टाकून मळायला घेऊ. आता आपण या मापाने दूध घ्यायचे, 0.75 कप एवढं दूध लागतं.
साधारण मी घेते आता. आता आपण थोडं थोडं टाकून मळूया, आधीच एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं टाकून असं मळून घेऊया. असं आपण थोडं थोडं करून दूध घालून मळून घ्यायचं, दुधातच मळायचे हे. आपल्याला पीठ म्हणजे नरम पण नाही, सैल पण नाही मळायचे आणि घट्ट पण नाही मळायचे. आता हे दूध आहे ते थोडंसं साधारण पाऊण कप लागतंच दूध. हे बघा अशा प्रकारे मी आता मळून घेतलेलं आहे पीठ मस्तपैकी, एकदम सैल पण नाही आणि घट्ट पण नाही, अशा पद्धतीने आपल्याला मळायचे पीठ. हे बघा सैल पण नाही आणि घट्ट पण नाही, अशा पद्धतीने आपण पीठ मळलेलं आहे. आता आपण याला झाकून ठेवायचं 10 मिनटं. अशा पद्धतीने आपण आता मळून घेतलेलं आहे. आता मी झाकून ठेवते हे. आता हे मी कपड्याने असं झाकून ठेवते, 10 मिनटं असं आपण झाकून ठेवूया. तर पाऊण कप आपल्याला दूध लागलेलं आहे. बघा हे दूध एवढंसं राहिलं. हे बघा आपलं पीठ 10 मिनटं झालेले. आता आपण याचे गोळे करून घेऊया. हे बघा आता आपण पिठाचे असे गोळे करून घेऊया आणि आपल्याला पातळ लाटायचे, म्हणजे आपण पोळ्या करतो ना चपाती, त्याच्यापेक्षा पण पातळ लाटायचे. आता त्याच्यासाठी असा पाट घ्यायचा, पाट असा असेल ना मोठं तर आपल्याला लाटायला मस्त मोठं लाटता येतं, मोठंच्या मोठं, नाही तर तुम्ही धक्क्यावरती असं साफ करून लाटलं तरी चालेल. तर आपण आता या पिठामध्ये असं मैदाच आहे याच्यामध्ये घोळून घेऊया आणि आपण लाटून घेऊया. आपण हे पीठ पण पुन्हा झाकून ठेवूया आणि हे लाटायला घेऊया आपण. पीठ लावून घेतले, आता मी हे लाटून घेते, पातळ असं लाटून घेते. हे बघा अशा प्रकारे मी लाटून घेतलेलं आहे पातळ. आता आपण काय करायचं, पिझ्झा कटर असतं ना आपलं, पिझ्झा कटर घ्यायचं, तर त्या पिझ्झा कटरने व्यवस्थित ते कापलं जातं. आता आपल्याला इकडच्या अशा साईडच्या अशा कडा काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला चौकोनी हे पाहिजे, म्हणजे ते सिझलिंग कसं असतं चौकोनी, त्याप्रमाणे पिझ्झा कटरने असं करून घेतलं का आपण त्याला अशा याच्याने कटरने हे करून घ्यायचं. आता साईडहून आता आपण हे काढून घेऊ, आधी जे आपण कापलेलं आहे ते काढून घेऊ, असं काढूया सर्व. बघा असं हे निघालेलं आहे साईडचं पीठ, हे पण आपण असं झाकून ठेवूया.
आता आपण पिझ्झा कटरने याला बरोबर जेवढं ते सिझलिंगचा आकार असतो ना छोटे छोटे, त्या पद्धतीने आपण हे सर्व करून घेऊया. स्क्वेअरमध्ये बारीक बारीक अशा पद्धतीने आता मी हे सर्व करून घेते. असं झालं का असं करूया. हे बघा अशा प्रकारे केलं. आता आपण अशा प्रकारे असे स्क्वेअरमध्ये व्यवस्थित हे करायचं. पटकन हात हे होतो, बरोबर लहान लहान हे झाले पाहिजेत. तर मी याचं सर्व करून घेते. अशा प्रकारे मी आता करून घेतलेलं आहे. आता हे असं आपण काढून घेऊया. तर सर्व काढून घेते आणि मग दुसरी बॅच अशाच प्रकारे करते. आता हे जरा थोडेसे मोठे झालेत माझे, आपण पुढच्या वेळेला जरा बारीक करूया. हे बघा अशा प्रकारे आता मी काढून सर्व करून घेते. अशा प्रकारे मी केलेले आहेत. आता मी दुसरे पण करून घेते असेच. हा बघा अशा प्रकारे मी आता जरा मोठा घेतलाय गोळा. बघा अशा प्रकारे आता मी जरा मोठा घेतलाय गोळा. आता परत आपण पिठामध्ये घोळून घेऊया आणि लाट म्हणजे आपली जरा मोठी लाटी होईल, म्हणजे छान निघते. आता मी अशी आता ही मोठी लाटी करून घेते जरा, म्हणजे अशी लहान गोळा होता म्हणून लहान ते झालं. आता बघा हे मी मोठी लाटी घेतली, त्याच्यामुळे ते मोठं झालेलं, त्याच्यामुळे आता छान आपले हे पडते. तर आता मी हे करून घेते. आता मी साईडचे कटिंग करून घेतले, हे असे काढून घ्यायचे म्हणजे व्यवस्थित होतात. आता ही आपली दुसरी बॅच आहे. आता मी दुसरी बॅच ही करून घेते. हे बघा आपली दुसरी बॅच झालेली आहे. आता बघा आता व्यवस्थित झाले. मोठी लाटल्यामुळे ते व्यवस्थित करता येतं. आता मी सर्व काढून घेते. मी आता तेल तापवलेलं आहे, खूप तापून घ्यायचं कडकडीत आणि मग गॅस बारीक करायचा. आता हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता मी तेल तापवलेलं आहे, आता आपण तेलामध्ये सोडून घेऊया. आणि सतत आपण हे असं ढवळत राहायचं, आता मग त्या करपतात. सतत आपण असं ढवळत राहू. हे बघा अशा प्रकारे सतत आपण हलवतच राहायचं, म्हणजे कसं ते करपत नाही. चीजचा मस्त वास सुटलेला आहे, खूप सुंदर असा. हे बघा अशा प्रकारे आपलं झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. काढून घेऊ. तेल साफ निथळून घ्यायचं.
तर पटापट काढताना पटापट काढून घ्यायचं. आता मी आता काढून घेते सर्व. हे बघा, असं काढून घेतलेलं आहे. तर आपण अशाच प्रकारे मी आता दुसरे करून घेते. हे बघा, आपले मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. आता मी दुसरे सर्व असे करून घेते.
आता आपण दुसरी बॅच करून घेऊया.
आपलं सतत असं हलवायचं. गॅसची फ्लेम आपण मीडियम टू हायवर ठेवायची आणि सतत असं हलवत राहायचं. गॅसची फ्लेम मीडियम टू हायवर ठेवायची आणि सतत असं चमचा आपला हलवत राहायचा झारा. चला, आपली दुसरी बॅच पण झालेली आहे, तर आपण ही काढून घेऊया. तर मी सर्व काढून घेते. बघा, मस्त आवाज येतो ना. बघा, आपली दुसरी बॅच झालेली आहे. आता आपण तिसरी बॅच टाकायला घेऊया. चीजचा मस्तपैकी वास सुटलेला आहे, खूप सुंदर असा आपलं चीजरिंग झालेलं आहे. तर हे होईल. हे बघा, अशा प्रकारे आपले सर्व सीझनिंग झालेले आहेत. हे बघा, मस्त कुरकुरीत झालेले आहेत, खुसखुशीत. हे बघा, हे बघा किती छान झालेले आहेत. आता खाण्यासाठी तयार आहेत. मुलांसाठी असे करून ठेवलं घरच्या घरी तर खूप छान. तर तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे चिजलिंग. तर तुम्ही नक्की ट्राय करा. मस्त मुलांना खाऊ म्हणजे घरच्या घरी आपण सिझलिंग करू शकतो त्यांना खाण्यासाठी. हे बघा किती मस्त झालं आहे कुरकुरीत आणि खुसखुशीत. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण या सिझलिंगचं काय करायचं, थोडेसे आपण जरा पिझ्झा हर्ब टाकून करून घेऊया. म्हणजे असे पण ठेवूया आणि थोडे असे जरा मस्त असे छानपैकी पुदिना वगैरे हे टाकून करून घेऊ. हे बघा, तर मी तुम्हाला दाखवते. मुलांसाठी असे प्लेन केले तरी चालेल आणि असे तुम्हाला हवे असतील तर असे पण करा. थोडंसं आपण साजूक तूप टाकूया, कारण का ते सुके सुके झाले आहेत, मग त्याला ते लागणार नाही. आणि हा मी आता पुदिनाचा हे ठेवलेलं, पुदिन्याची पावडर सुकून केलेली ती अशी टाकून घेऊया. आणि पिझ्झा हर्ब्स आहे हे, पिझ्झा हर्ब्स थोडंसं टाकूया.
मस्तपैकी. मग ते तूप टाकल्यामुळे त्याला ते चांगलं लागलं जाईल आणि मस्त त्याला स्वाद येईल. हे बघा, म्हणजे आपल्याला पण खाण्यासाठी, मुलांना पण खाण्यासाठी खूप छान. नक्की ट्राय करा तुम्ही. मी मुद्दामच जरा लालसर केले, म्हणजे चांगले मग ते चांगले राहतात, टिकतात. हे बघा, आणि छान झालेले आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.